मुंबईसह उपनगरामध्ये आज मुसळधार पावसाचा अंदाज आहे आणि काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आली आहे. वाऱ्याचा वेग आज मुंबईमध्ये आणखी वाढण्याची शक्यता आहे. 60 ते 70 किलोमीटर अशा वेगानं ताशी वारे वाहण्याचा हा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर विशाल सवने आमचे प्रतिनिधी मुंबईतल्या पावसाच्या या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवणे. जाऊया विशालकडे. विशाल, मुंबईमध्ये काही भागामध्ये मुसळधार पाऊस पहाटेपासूनच दिसतो आहे. काय नेमकी मुंबईतल्या पावसाची सध्याची परिस्थिती आहे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे काल रात्रीपासूनच पाऊस जो आहे तो मुसळधार कोसळतोय. मागच्या 1.5 तासापासून मुंबईमध्ये पाऊस जो आहे तो अत्यंत मुसळधार कोसळत असल्याचं चित्र देखील आपल्याला दिसून येतंय. याचा परिणाम म्हणजे मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती जवळपास 10 ते 15 मिनिटं उशिराने सुरू आहे. मात्र दुसरीकडे पाहिलं तर पश्चिम रेल्वेची वाहतूक मात्र सुरळीत असल्याची माहिती जी आहे ती प्रशासनाकडून उपलब्ध होते आणि पश्चिम उपनगरामधल्या काही ठिकाणी पाणी साचल्याची देखील माहिती सध्या समोर येते. मात्र पूर्व उपनगरामध्ये ज्या ठिकाणी म्हणजे महत्त्वाचे जे सकल भाग आहेत, ज्या ठिकाणी पाणी साचलं जातं तो सायन्सचा जो किंग सर्कलचा भाग आहे तिथे कोणत्याही स्वरूपात पाणी जे आहे ते साचल्याचं चित्र दिसत नाही. मात्र हवामान महानगरपालिकेकडून जी माहिती मिळते त्या माहितीनुसार दुपारी 2 वाजून 51 मिनिटांनी 4 पॉईंट जवळपास 64 मीटर 4.64 मीटर उंचीच्या लाटा ज्या आहेत त्या समुद्रात उसळणार असल्याची माहिती मिळते. दरम्यान याच काळामध्ये जर असाच मुसळधार पाऊस कोसळत राहिला तर मुंबईच्या जे सखल भाग आहे तिथे पाणी तुंबण्यास सुरुवात होईल आणि याचा परिणाम जो आहे तो रस्ते वाहतुकीवरती त्याचबरोबर रेल्वे वाहतुकीवरती होताना देखील आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर प्रशासनाने देखील मुंबईकरांना एक इशारा म्हणून या भरतीच्या काळामध्ये समुद्रकिनारी न जाण्याचा इशारा देखील सूचना ज्या आहेत त्या देखील देण्यात आल्याची माहिती सध्या आपल्याला समोर येते.
ठीक ठीक, जरूर विशाल, या सर्व घडामोडींवर जरूर लक्ष ठेवून राहा. भरतीच्या वेळी जर निश्चित मोठा पाऊस झाला तर मुंबईकरांसाठी खूप आव्हानात्मक परिस्थिती असते. धन्यवाद विशाल दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.